पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं वृद्धाश्रममध्ये रंगपंचमी साजरी. पंढरपूरमध्ये रेल्वे ग्राउंडवर किंवा यमाई तलावावर कलाकार बोलवत तिकीट ठेवून नाचगाणं पाहण्यासाठी व मौजमजा मस्ती करण्यास खूप प्रचंड गर्दी असताना, परंतु एकीकडं पांडुरंग तात्या माने फाउंडेशन यांच्या वतीनं गोपाळपूर येथील वृद्धाश्रमात रंगपंचमी साजरा करून त्यांना एक आनंद देण्याचं काम पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या टीमनं केलं. हजारो लाखो रुपये खर्च करून जे रंगपंचमी साजरी करतात व मोठमोठे कलाकार बोलवतात, त्याहीपेक्षा या गोपाळपूर मातोश्री वृद्धाश्रमात आज आम्हाला खरा आनंद भेटला. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलून आला, यातच आम्ही समाधानी आहोत व आमची खरी रंगपंचमी साजरी झाली. पांडुरंग तात्या माने फाउंडेशनचे ब्रीदवाक्य म्हणजे समाजात आपण वावरत असताना समाजासाठी काहीतरी देणं लागतं, या उद्देशानं हा अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. हे उपक्रम पांडुरंग तात्या माने फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निलेश माने यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी बालाजी कोळी, अक्षय मेहत्रे, रितेश जगताप, आकाश शिंदे, साईराम सुरवसे, दीपक शिंदे, प्रसाद कोळी, करण अधटराव, राकेश देवकर, अक्षय चौगुले आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पांडुरंग तात्या माने फाउंडेशनचे मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर येथे ज्यांना वारस असून बेवारसासारखे इथं वृद्ध राहतात, ज्यांना नातवाचा आनंद नाही, मुलाबाळाचा आनंद नाही, अशा वृद्ध माता पितांना पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं एक छोटासा चेहरा हसवण्याचं काम म्हणजे आज रंगपंचमीच्या निमित्त आज त्यांच्यासोबत रंगपंचमी साजरा करून एक त्यांना आनंद देण्याचं काम फाउंडेशन मित्र परिवाराने इथं केलेलं आहे. तरी मातोश्री वृद्धाश्रममधले सर्व माता पिता यांनी आम्हाला सहकार्य केलं व आम्हाला टाइम दिला, याबद्दल सर्व माता पितांचे मी पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं आभार मानतो.